प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या एकोणीस एप्रिलच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे बापू सांगतात, जेलमध्ये मुक्ताला कुणी जेलमध्ये पाठवलं? म्हणजे मुक्ता तर कुणाचं वाईट पण चिंतत नाही. सागर म्हणतो, हो हे सगळं मुद्दाम केलेलं आहे आणि तुम्ही सगळ्यांनी शांत राहा. ज्याने हे मुद्दाम केलंय ना त्याला मी शिक्षा देणारच, पण आत्ता आत्ता सध्या मुक्ताला आराम करण्याची गरज आहे. मुक्ता चला तुम्ही रूममध्ये चला, असं म्हणत सागर मुक्ताला आपल्या रूममध्ये घेऊन जात असतो. त्याच वेळेला मुक्ताला सगळा सगळा प्रसंग आठवतो. कशा पद्धतीने सागरने तिच्यासोबत जवळीक करण्याचा प्रयत्न केला ते आठवतं आणि मुक्ता तिकडेच थांबते आणि सागरला म्हणते, तुम्हाला शिक्षाच द्यायची आहे ना तर या या माणसाला शिक्षा द्या. आता सागरसाठी हे अनएक्सपेक्टेड असतं, म्हणजे याला का शिक्षा, कार्तिकने काय केलंय? त्यावरती सागर म्हणतो, या सगळ्यामध्ये कार्तिकचा काय हात आहे, कुणी मला सांगेल का? या सगळ्यात कार्तिक कसा इन्व्हॉल्व आहे? कोणीतरी बोला, का मुक्ता याचं नाव घेतायत? असं म्हणत सागर आता खूप पॅनिक होतो आणि मग मात्र इंद्रा चिडते. इंद्रा चिडते आणि म्हणते, कणाला कणाला त्या देव माणसाचं नाव घेतेस, तुला लाज नाही का वाटत त्या देव माणसाचं नाव घ्यायला? असं म्हणत चिडलेली इंद्रा आता मुक्तावरती आरोप करते आणि उगाचच उगाचच ही त्याला अडकवते. यावरती मुक्ता म्हणते, सागर तुम्ही गोव्याला गेला होतात ना, तेव्हा या माणसाने या माणसाने माझ्यासोबत अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. आता मात्र सागरला जबरदस्त धक्का बसतो. तो म्हणतो, काय चाललंय हे सगळं, मला हे सगळं का कळलं नाही आधीपासून? यावरती तो मुक्ताला म्हणतो, काय काय बोलताय तुम्ही? मुक्ता म्हणते, आणि हे पहिल्यांदाच नाही तर एक दोन तीन वेळा माझ्यासोबत झालेलं आहे. मागच्या वेळेला सुद्धा जेव्हा मी आता घरी आले होते ना, घरामध्ये कुणीच नव्हतं, लाईट्स ऑफ होत्या, त्यावेळेला सुद्धा याने मला मागून येऊन मिठी मारली. आणि मुक्ता घडलेला सगळा प्रकार सागरला सांगते आणि सांगते, या माणसाने मिठी मारली पण तेव्हा याने कारण दिलं की यांना मी मागून स्वातीताई वाटले, त्याच वेळेला मी ना यांची कंप्लेंट करायला पाहिजे होती, पण मला वाटलं झालं असेल मिसअंडरस्टँडिंग आणि मी गप्प बसले. पण आत्ता या वेळेला जेव्हा तुम्ही आता गोव्याला गेलात, याने सगळ्यांना सगळ्यांना सिनेमाला पाठवलं आणि हे मागे थांबले, मागे थांबून यांनी माझ्यावरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. यावरती इंद्रा म्हणते, खोटं बोलते ही, त्या देव माणसावरती आरोप करते. स्वाती सांगते, भाई नाही, हिचा काहीतरी गैरसमज झालेला आहे. यावरती मुक्ता म्हणते, नाही नाही, माझा खरंच काही गैरसमज झालेला नाहीये. यावर सागर म्हणतो, मग तुम्ही याआधी का नाही हे सगळं सांगितलं? मुक्ता म्हणते, बघितलं ना, आत्ताच आपल्या घरामध्ये ही अशी भांडणं वगैरे होत आहेत, म्हणून मी विचार केला जर मी काही सांगितलं तर भांडणं होतील, पण मी इथेच चुकले. या नराधमाला सगळ्यांच्या समोर मी एक्सपोज करायला हवं होतं.
मग स्वाती चिडते आणि मुक्तावरती हात उगारायला येते. सागर म्हणतो खबरदार, यांच्यावरती हात उगारण्याचा अधिकार कुणा कुणाला नाहीये. यावरती स्वाती म्हणते हे बरोबर आहे भाई, म्हणजे तू तू ही बायकोची बाजू घेतोयस पण माझ्या नवऱ्याबद्दल ही वाटेल ते बोलते आणि मी ऐकून घेऊ? मी नाही ऐकून घेणार. माझा नवरा असा नाहीये, मी इतके वर्ष त्याला ओळखते, तो कधी कधी दुसऱ्या बाईकडे तोंड वरती करून पाहत नाही, उलट मदतच करतो सगळ्यांना, आणि तुम्ही त्याच्यावरती आरोप घेताय. यावरती मुक्ता सांगते हेच हाच विचार करून मी पण गप्प बसले होते, माझा पण याच सगळ्याबद्दल गैरसमज झाला तो स्वातीताई, पण नाही, तुमचा नवरा तुम्हाला वाटतो तसा नाहीये, तो खूप नालायक आहे, त्याने ना आतापर्यंत खूप चुका केल्यात. यावरती मग मात्र इकडे आता कार्तिक म्हणतो नाही, मुक्तावहिनी खोटं बोलतायत, मुक्तावहिनी माझ्याशी खूप खोटं बोलतायत. यावरती आता मात्र सगळेजण कार्तिककडे पाहायला बसतात. त्यावरती कार्तिक म्हणतो याच याच माझ्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न करत होत्या, मी त्याला नकार दिला. मुक्ता म्हणते किती खोटं बोलाल सागर, याच्यावरती विश्वास ठेवू नका, यांनी माझ्याशी अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, ज्या वेळेला घरामध्ये कुणीच नव्हतं यांनी माझ्याशी अतिप्रसंग केला आणि त्यावेळेला मी यांना ढकलून दिलं, यांच्या एक थोबाडीत मारली आणि तिकडून बाहेर आले. तुम्हाला फोन करत होते, आई बाबा पण घरी नव्हते, मला काय करावं कळत नव्हतं आणि त्यामध्ये ह्या सगळ्या गडबड झाली. सागर म्हणतो मग या सगळ्यामध्ये तुम्ही कशा काय जेलमध्ये गेलात? यावरती स्वाती म्हणते हो ना, म्हणजे जर कार्तिकने हे सगळं केलंय तर तू जेलमध्ये कशी काय अडकलीस? मुक्ता म्हणते हा पण याचाच डाव होता. सागर म्हणतो मग तुम्ही याची कंप्लेंट आधीच का नाही केली? मुक्ता म्हणते तेच तर मी सांगते, मी याचीच कंप्लेंट करायला पोलीस स्टेशनला गेले आणि त्यासाठी मी आरतीला पण कॉल केला. तुम्हाला माहितीये का, या माणसाने आरती सोबत सुद्धा आधी हा प्रसंग केलेला आहे, याने आरतीला सुद्धा ब्लॅकमेल केलेला आहे, याने आरतीवरती पण अत्याचार केलाय आणि तिला धमकी दिली होती. आरतीने मला हे सांगितलं आणि आरती इकडे आली होती तिचं रेजिग्नेशन लेटर घेऊन आणि तिने जॉब सोडला. जॉब सोडण्याचं कारण सांगितलं या माणसामुळे, हा माणूस तिला अजूनही धमकी देतो. ती दोनदा घरात आली होती तेव्हा याच माणसाने तिला धमकी दिली, म्हणून मी आरतीला कॉल केला आणि पोलीस कंप्लेंट करण्यासाठी माझी आणि आरतीची अशी म्हणून मी पोलीस स्टेशनला गेले. मग मुक्ता घडलेला सगळा प्रकार कार्तिकला सांगते, पण पोलीस स्टेशनला गेल्यावरती माझ्यासोबत खूप मोठा धक्कादायक गोष्ट घडली. मी ज्या वेळेला पोलीस स्टेशनला गेले, मी पोलिसांना म्हटलं की मुक्ता कोळी आहे मी, मला कंप्लेंट नोंदवायची आहे आणि ह्या आरतीबद्दल. त्यावेळेला पोलीस म्हणतात बरं झालं बरं झालं तुम्हीच इकडे आलात, टाका ह्यांना जेलमध्ये. मुक्ता म्हणते मी मी काय केलंय, काय वेड्यासारखं बोलताय तुम्ही? यावरती पोलीस म्हणतात या या आहेत ना आरती, यांनी तुमच्या विरुद्ध कंप्लेंट केलेली आहे. या आरतीने कंप्लेंट केले की तुम्ही कामाच्या ठिकाणी त्यांच्यावरती हॅरॅसमेंट करता, त्यांना नको नको ते बोलता, त्यांच्यावरती आरोप करता आणि कामाच्या ठिकाणी त्यांना मारझोड पण केलीत. मुक्ता म्हणते काय वेड लागलाय आरती, अगं काय बोलताय ते? आरती आपण ही सगळी कंप्लेंट करण्यासाठी इकडे आलो होतो ना, मग हे असं काय बोलतायत, तू माझ्या विरुद्ध कशी काय कंप्लेंट केलीस असं म्हणत मुक्ता आरतीला विचारत असते. पण आरतीला ऑलरेडी इकडे कार्तिकने धमकवलेलं असतं, त्यामुळे आरती काही बोलायला तयार नसते. आणि त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब सांगतात या बाईंना टाका जेलमध्ये टाका आत्ताच्या आत्ता. मुक्ता खूप पॅनिक होते, म्हणजे आपल्यासोबत घडतंय ते सत्य की स्वप्न, का आपण या सगळ्यात अडकतोय, तिला काही कळत नाही की आरती असं का वागते ती. आरती आरती अगं थांब थांब आरती असं म्हणत असताना आरती तिकडून निघून गेलेली असते. मुक्ता इकडे ओरडत बसते की माझं ऐका, मी खरंच काही केलेलं नाहीये, तिला थांबवा, तिला विचारा की कोण तिला या सगळ्यात ब्लॅकमेल करतंय. पण मुक्ताचं कोणी काही ऐकून घ्यायला तयार नसतं. फायनली मुक्ताला जेलमध्ये टाकलेलं असतं. मुक्ता घडलेला प्रकार सांगते आणि म्हणते यानेच, याच माणसाने ब्लॅकमेल केलं असणार आहे तिला. इकडे आता कार्तिक टाळ्या वाजवायला लागतो, वा मुक्ता वहिनी वा, काय स्टोरी रचून सांगितलीत तुम्ही. यावरती मग मात्र मुक्ता म्हणते नाही ही स्टोरी नाही आहे. पण मुक्ताच्या बाजूने बापू ठामपणे उभे राहत म्हणतात काय जावई बापू तुम्ही वहिनीबद्दल हे सगळं बोलताय, म्हणजे तिने तुमच्यावरती किती उपकार केले. तुम्ही आणि स्वाती खूप मोठ्या प्रसंगात अडकत असताना म्हणजे इंदिरा आणि सागरेच्या विरुद्ध जाऊन तिने तुमची मदत केली आणि तुम्ही तिच्याबद्दल बोलताय. यावरती मग मात्र इंदिरा म्हणते मदत कसली मदत, पण आता त्या मदतीचा हा असा फायदा घ्यायचा. बापू म्हणतात हे बघा सुनबाईबद्दल एकही शब्द मी ऐकून घेणार नाही. यावरती कार्तिक म्हणतो बापू मी पण तेच सांगतोय, यांचे उपकार होते ना म्हणून आतापर्यंत मी गप्प बसलो, पण या उपकाराची या जी परतफेड मागतायत ना ती मी नाही देऊ शकत. हे बघा यानं या माझ्याकडून नको ती अपेक्षा करत होत्या, उलट याच माझ्या जवळीक करण्याचा प्रयत्न करत होत्या. तुम्हाला माहिती आहे का सागर आणि यांचे रिलेशन नवरा बायकोसारखे नाहीयेत हे सुद्धा यांनीच मला सांगितलं. आता मात्र सगळे हादरतात, म्हणजे हे काय नवीन. यावरती कार्तिक म्हणतो हो या माझ्याकडून नको ती अपेक्षा करत होत्या, माझ्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न करत होत्या, कारण सागरकडून त्यांना ते सुख मिळत नव्हतं. हे यांनी स्वतः मला सांगितलेलं आहे. यांनी स्वतः मला सांगितलं की यांचं आणि सागरचं नातं नवरा बायकोचं नाहीये आणि म्हणून ते माझ्याशी जवळीक करत होत्या. त्यांनी केलेल्या उपकाराची ह्या अशी परतफेड मागत होत्या, पण ही अशी उपकारांची परतफेड करून मी या घरासोबत दगा करू शकतो का? त्यामुळे त्यामुळे मला ना या सगळ्यामध्ये खूप वाईट ठरवतात आणि त्या माझ्या विरुद्ध आता अशा उलटल्यात. स्वाती तुझा पण माझ्यावरती विश्वास नाहीये का? यावरती मुक्ता म्हणते नीच माणूस आहे, किती खोटं बोलतोय हा सागर, या ना हा सगळं उलट रंगवून सांगतोय, मी का ह्याच्याशी जवळीक करेन, उलट यानेच माझ्यासोबत अंगचटीला येण्याचा प्रयत्न केला, एक दोन नाही तीन वेळा. यावरती आता मात्र कार्तिक म्हणतो, मुक्तावहिनी खोटं बोलतायत, माझ्याकडे पुरावा आहे, हा मोबाईल बघा. मुक्तावहिनीने वेळोवेळी मला अश्लील मेसेज केले होते, ते या मोबाईलमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. आता तो मुक्ताच्या फोनवरून स्वतःलाच केलेले मेसेज सागरला दाखवतो. सागर ते मेसेज वाचतो. त्या मेसेजमध्ये लिहिलेलं असतं की घरामध्ये सागर नाहीये, तुम्ही ताबडतोब मला भेटायला या, असे आणि अनेक अश्लील मेसेज स्वतःच कार्तिकने मुक्ताच्या मोबाईल घेऊन स्वतःला केलेले असतात. हे मुक्ताला माहीतच नसतं. आता मात्र सागर ते मेसेज वाचतो, त्यावरती सगळेजण ते मेसेज वाचतात आणि हे काय नवीन? मुक्ता म्हणते हे सगळं खोटं आहे, मी यांना मेसेजच केले नाही. कार्तिक म्हणतो मग हे काय आहे? हे सगळे मेसेज कुणी केलेत? मुक्ता वहिनीने माझ्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न केला, मी तिला नकार दिला, तिच्या उपकाराची परतफेड करण्यासाठी त्यांनी असा मार्ग माझ्याकडे मागितला, पण मी नकार दिला, म्हणून आज उलटी स्टोरी रचून तुम्हाला सगळ्यांना माझ्या विरुद्ध भडकवतायत. स्वाती म्हणते काय ग, आतापर्यंत सती सावित्रीचा आव आणत होतीस, मग हे मेसेज हे मेसेज कसे काय केलेस तू माझ्या नवऱ्याला आणि परत माझ्या नवऱ्यावरतीच आरोप केलेस? तू केले असशील आमच्यावरती उपकार, पण म्हणून त्याची अशी परतफेड मागशील? माझा नवरा धुतल्या तांदळासारखा स्वच्छ आहे, त्याच्यावरती केलेला कोणता कोणता आरोप मी सहन करणार नाही. इंदिरा म्हणते हो, मला आधीपासूनच हिच्यावरती संशय होता, म्हणजे ही बाई काही साधी नाहीये. बघितलंस ना सागऱ्या, कशी कार्तिकला जाळ्यात ओढते आणि उलट त्याच्यावरतीच आरोप करते. मला आधीपासून माहिती होतं ही सगळं हे असं करते. मुक्ता म्हणते सागर ऐका, खरंच खरंच मी असं काही नाही केलेलं आहे. बापू म्हणतात सुनबाई काय आहे हे, या मेसेजचं काय सत्य आहे? यावरती मग मात्र मुक्ता म्हणते नाही बापू, हे मेसेज मी केलेलेच नाहीयेत, हे सगळं यांनी रचलेलं आहे, हा मला अडकवण्याचा प्रयत्न करतोय. स्वाती म्हणते खबरदार, आता पुरावे मिळाल्यावरती पण माझ्या नवऱ्याच्या विरुद्ध एक शब्द बोलशील ना तर याद राख, तू त्याला मेसेज केलेस आणि आता त्यालाच सांगतेस की त्याने अडकवलंय, असं म्हणत मग मात्र इकडे स्वाती मुद्दाम कार्तिकच्या बाजूने उभी येते आणि कार्तिक म्हणतो स्वाती तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? यावरती स्वाती सांगते माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, तू काळजी करू नकोस, मी तुझ्या बाजूने ठामपणे उभी राहणार आहे. असं म्हणत इकडे आता इंदिरा म्हणते बघितलंस, माझ्या सोन्यासारख्या जावयावरती आरोप करते आहे आणि त्याची काही चुकी नसताना सुद्धा त्याला या सगळ्या प्रसंगामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करते. इकडे साळसूदपणाचा आव आणत कार्तिक सुद्धा आता मी किती इनोसंट हे सांगत असताना मुक्ता सांगते प्लीज तुम्ही यांच्यावरती विश्वास ठेवू नका, हे न मला अडकवण्याचा प्रयत्न करतायत. यावरती मुक्ता सांगते मी माझ्या मोबाईलमधून यांना कोणते कोणते मेसेज केले नव्हते, हे मेसेज यांच्याकडे कसे डिलिव्हर झाले मला काहीच माहीत नाहीये. यावरती मग मात्र इकडे कार्तिक म्हणतो आत्तापर्यंत मी घराची अब्रू वाचवण्यासाठी काहीही बोलत नव्हतो, पण आत्ता आत्ता मला बोलणं भाग आहे. म्हणजे मुक्तावहिनीने माझ्याकडे नको त्या गोष्टीची अपेक्षा केली, मी ती अपेक्षा पूर्ण नाही केली आणि त्यामुळे मुक्तावहिनी माझ्यावरती असे खोटे आरोप करतायत. मुक्तावहिनी, मी हात जोडतो, तुम्ही माझ्यावरती खूप उपकार केलेत, पण या उपकाराची परतफेड मी नाही करू शकत आणि उपकाराची परतफेड ही अशा पद्धतीने करायची असेल तर मला खरंच जमणार नाही. असं म्हणत कार्तिक आता हात जोडून ऍक्टिंग करायला लागतो की मला किती काळजी आहे किंवा मी किती याच्यामध्ये सभ्य आहे. आणि त्याच वेळेला मुक्ता मात्र चिडते, खोटारडा हा, नाटक करतोय. कार्तिक म्हणतो, मुक्तावहिनी मला माफ करा, तुमच्या उपकाराची परतफेड आणि ती पण अशा पद्धतीने करणं मला बिलकुल जमणार नाही, मला माफ करा, मला माफ करा, हवे तर मी हे घर सोडून निघतो. मुक्ता सांगते, कार्तिक हा खोटं बोलतोय. यावरती स्वाती म्हणते, वा मुक्तावहिनी वा, म्हणजे तू खोटं बोलतेस आणि माझ्या नवऱ्याला या सगळ्या प्रसंगामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतेस, असं म्हणत स्वाती पेटून उठते. इकडे मुक्ता चिडलेली असते आणि कार्तिकची नाटकं काही संपता संपत नसतात. बापू म्हणतात, सुनबाई काय आहे हा सगळा प्रकार? यावरती मग मात्र कार्तिक म्हणतो, तुम्ही आधीच का नाही मला सगळं सांगितलं? मुक्ता सांगते, हा बघा माझा मोबाईल, माझ्या मोबाईलमधून मी कोणतेही मेसेज ना केलेले नाहीयेत. असं म्हणत मुक्ता मोबाईल सागरकडे देते. सागर तो मोबाईल पाहतो, त्या मोबाईलमध्ये कार्तिकला केलेले मेसेज डिलीट केलेले असतात. मग सागर म्हणतो, तुम्ही मोबाईलमधले मेसेज डिलीट का केलेत? कार्तिकला केलेले मेसेज डिलीट का केलेत? असं म्हणत सागर आता मुक्ताला प्रश्न विचारल्यावरती मुक्ताला कळत नाही आपण मुळातच मेसेज कधी केले आणि ते डिलीट कधी केले. हे सगळं सगळं कार्तिकचं कारस्थान असतं. आता मात्र सागरला मुक्तावरती विश्वास असतो, पण पुरावे गोळा करायला त्याला थोडासा वेळ हवा असतो. तोपर्यंत इंद्राला धीर कुठचा? इंद्रा चिडते आणि तू तू अशी बदफैली औरत माझ्या घरात नको, आत्ता इथून चालती हो बरं, चल माझ्या घरात तुला अजिबात स्थान नाही, आत्ताच्या आत्ता इथून निघ, असं म्हणत ती आता मुक्ताचा हात धरते आणि तिला घराबाहेर काढायला निघणार. तितक्यात माधवी आणि पुरुषोत्तम तीर्थयात्रेवरून येतात. त्यावरती माधवी म्हणते, बघितलंस पुरू, मी तुला सांगत होते ना की या घरामध्ये लग्न करून देण्यामध्ये काही अर्थ नाहीये, आपल्या मुक्ताची इथे किती हेळसांड होते ते. यावरती पुरुषोत्तम पण चिडतो आणि म्हणतो, सागरराव, माझ्या मुलीला मी लग्न करून तुमच्या विश्वासावरती इथे पाठवलं होतं, पण आज तो विश्वास तुम्ही हारलात. तुमच्यावरती विश्वास ठेवून मी खूप मोठी चूक केली याचं उदाहरण मला मिळालंय. जो नवरा आपल्या बायकोवरती आरोप होत असताना निवांतपणे ऐकून घेतोय ना, तो नवरा बायकोची साथ कधीच देऊ शकत नाही आणि अशा घरात माझ्या मुलीला मी ठेवणार नाही, असं म्हणत आता मात्र मुक्ताला घेऊन पुरुषोत्तम आणि माधवी निघतात. सागर विचार करतो, मला माहिती आहे मुक्ता, तुम्ही निर्दोष आहात, पण तुम्हाला निर्दोष सिद्ध करून सन्मानाने या घरात आणेन तेव्हाच मी गप्प बसेन. आता सागर नक्की काय करणार पाहणं रंजक ठरणार.